तर नमस्कार फॅमिली, मी Tumcho Nana आणि आपण एका अशा नवीन अशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर फॅमिली, विषय असा की मी तुमका मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये असं बोललेलं आहे की मी सिद्धगडावर आम्ही जातो, म्हणजे आमच्या घराच्या वरती सिद्धगड असा एक डोंगर आहे, सो तिकडे ना गणपतीचं मंदिर असं. सो आम्ही आमची सगळी फॅमिली, म्हणजे फॅमिली म्हणजे आमच्या वाडीतले सगळे मंडळी, सो आम्ही आज निघालो ह्याच्यासाठी सिद्धगड जाऊसाठी. तर आता वरचं आम्ही तर फोर व्हीलर आणि बाईक वगैरे घेऊन येलो, तुम्ही बघू शकता. आणि असं आमच्या वाडीतले सगळे मंडळी, म्हणजे अख्खा ग्रुप आमचा येलो. सो सो असो हा दिवस आनंद वाटता की सिद्धगडावर जाताना. तो ब्लॉग तुम्ही आपलं बघत राहा. हां, तर
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आज सड्यावरती सगळ्यांना घेऊन. दरवर्षीप्रमाणे येतो, तसंच आज या वर्षी पण आलो. या वर्षी जरा महिला वर्ग जास्त आहे आपल्याकडे, पुरुष मंडळी कमी आहे. तर आता बघू, दादा आमचा पूजा आणि करणार आहे.
महिला मंडळी जास्त आहे.
तुम्हाला दाखवू, तुम्ही बघत राहा ब्लॉग मध्ये काय काय घडतंय. आम्ही अल्पोपहार पण बनवून आणलाय, तो पण दाखवू आणि कशी मजा करतो काय करतो.
सो आजचं आपली ब्लॉगिंग स्टार्ट केलं ना माझ्या भावान.
आहेस
सो असं आपला आजचा दिवस होतो ना. तर बऱ्याच दिवसांनी आम्ही वरी लाव, जसं की आम्ही मागच्या मी येतो, हा दरवर्षीप्रमाणे आम्ही येतो, पण डायरेक्ट गणपतीकडे येतो.
बऱ्याच दिवसांनी दरवर्षीप्रमाणे येतो.
आणि आता मध्ये पण मी आणि उमो इलो, तुम्ही बघलो असतानाच आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये.
हा होय, बघला असला तुम्ही.
सो जे कोण आपल्या चॅनलवर नवीन असतात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
आणि घंटा दाबा, घंटा तुमका नोटिफिकेशन आहे त्याला.
हां
कसा नोटिफिकेशन येऊ काय?
बरोबर आहे. सो बघा तर आपला ब्लॉग. आता आम्ही चालतो वाटेने, तर चला.
याच्या तलावावर सगळ्यांचे सगळ्यांना येऊन दे, समजला?
सो फायनल आम्ही मंदिरात पोहोचलो आणि हॅलो व्ह्यू तुम्ही फक्त बघा किती भारी वाटता.
थांबा रे.
आणि गँग पण सगळे येता पार्टनर, तुम्ही बघू शकता हळूहळू येतात सगळेजण.
मी मी व्हिडिओ
आणि असं आजचा आपला दिवस.
हे पाण्यात घेते त्याला. पाणी ह्याच्यात थांब, ह्याच्यात थांब.
तर आमचा एक फोटोग्राफर पण इलो.
कोण कोण
सो फायनल आम्ही मंदिरात पोहोचलो. जसं की तुमका मी बोललेलो आहे की वर मंदिर असा,
ए, हे पुलावर नाही घेऊन. ए, हळूहळू चला.
सो वर असा काहीतरी व्ह्यू.
ए अरे आल्या इतके ओव्हर ऍक्टिंग नको करू.
आणि
एवढी ओव्हर ऍक्टिंग केल्यावर
सो मंदिर आपलं बघू शकता तुम्ही किती भारी आहे. आणि वरचं व्ह्यू पण एकदम बघा. आपण सेकंड टाइम म्हणजे आपण जो सालाबाद प्रमाणे यावेळेस पण इलो. सो तुमका मी दाखवते अख्खे मंदिराची स्टोरी. तर तुमका ओमॅन सांगणार ना आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये, तर ती तुम्ही बघा. आणि वरच्या डोंगर मंदिर असं डोंगर डोंगरावरती असं मंदिर आहे गणपतीचं. आणि या साईड ठीक थोडंसं असं नदी टाईप, छोटीशी नदी आहे जी अशी वाहवता खाली, आणि खाली झरो ह्या पण हा धबधबा पण तुम्ही तो पण बघू शकता. मी तुमका तो पण दाखवतलाय. तो एकदा नक्की एकदा यावा आणि एकदा मंदिराची भेट पण घ्यावा आणि पाया पडून जावा. खरंच तुमका पण खूप भारी वाटेल. थोडी मस्त जागा ना आहे वरती, एकच नंबर.
व्हिडिओ बघितला नानाचा.
सो आम्ही इलो मंदिराजवळ आणि मंदिर काहीच कारणास्तव बंद हा, पण काय विषय नाही. आपण आरती आणि सगळं करून जातो पूजा वगैरे आणि कुलाप असा. आणि या तुमका मी दाखवतोय हे असं गणपतीचं मंदिर जो मी ठेवचा नाही.
तर हाय गाई आल्या
आणि बघू शकता नीट झूम होत नाही, पण असं गणपती बाप्पा, हे असं गणपती बाप्पा आणि आपले वरात सगळे बसलेत. हे तुम्ही बघू शकता सगळं फुलांचं असं मस्त डेकोरेट केलेलं असं आणि वाडीतली मंडळी असं हे हे मग काय तरी असं व्ह्यू दिसता एक नंबर. आणि खाली नाही धबधबा, आपण गेलो होतो जातलो पण आहे त्याचा धबधबा बघतो. सो आमचा लक बरा असल्या कारणाने भाई पण आपल्याला भेटलेली आहे आणि आता गेट पण उघडतो आणि आता तुमका दाखवतले आता फायनली गणपतीची मूर्ती कशी आहे वरची, म्हणजे एकच नंबर आहे. आणि हे आपल्या बाजूच्या वाडीतले बाजूच्या वाडीतली फॅमिली आहे छोटीशी जी आहे, त्यांच्याकडे चावी होती. आम्ही पण चावी आणलं असतं पण आमच्याकडे चावी तर आपल्याला माहित नव्हतं कोणाकडे आहे ती. काही विषय नाही, पण आपले देवाच्या कृपेन चावी आपल्याकडे येली आणि आता आपण बघतो ना की आतमधलं स्पेस कसं आणि मंदिर कसं.
हा पहा म्हणजे दरवाजा उघडलेला आहे.
Finally dream comes true.
Anjali,
हे अशी आहे गणपतीची मूर्ती आणि असं काही स्पेस आजूबाजूचं. फोन काय करत म्हणून वायफाय कॅमेरा पण लावलेले असतो, तुम्ही लक्ष द्या. बुवा चाळवले आजकाल काहीतरी. तर आता फायनली आता आता आरती वगैरे पेटलं ना आणि आता आरती वगैरे करताला आम्ही सगळे आमच्या असं मंडळी. तुम्ही बघू शकतास की देवाच्या दयेने आमका चावी पण गावली आणि आमका मग आतमध्ये गाभाऱ्यात पूजा पण करून गावली. खूप भारी वाटला. म्हणजे छोट्याशा मध्ये तुम्ही बघू शकता आम्ही आता पूजा वगैरे करून झालं. जय देव जय देव मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना मूर्ती जय देव जय देव.
वेदाय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यमाराजमाधिपत्यं समन्तपर्याहिंसता सार्वभौम सार्वांश अंतदा.
सो आता हे जातात काय माहिती काय, आम्ही अल्पहार आणलेलो म्हणजे नाश्ता करूसाठी आणलेलो ना, तर खायचा कशा आता प्लेट नाही तर आपण या पानात खातलो, चांदवडांच्या पानात. हे जातात काढूक चांदवडाचं पान. मी जायत नाही कारण का बोय झाला भरपूर आणि मला पाय सारखं दोन तीनदा घसरलो, त्यामुळे मी नाही जाणार पुढे. आणि आपण आता आरती वगैरे केलं तुम्ही बघलाच असतालाच. आणि आमची मंडळी सगळी बघा एक साईड बसली आहे मंदिराच्या. आणि या असं काहीतरी मंदिर आहे, ते चांदवडाची पाना काढतात आणि मंदिराच्या बाजूक असं काहीतरी व्ह्यू हा. सो आम्ही नाश्ता काय आणू नव्हतो, म्हणजे नाश्ता आणलेलो आम्ही, तर प्लेटी आणू नव्हतो, तर आम्ही प्लेटी आणलं होत नाही. चांदवडाच्या पानातच आम्ही ना आता नाश्ता वाढतलो, म्हणजे अल्पहार आणलो होतो आणि खातलो. आणि ही आमची मन महिला मंडळ फोटो काढू सर थांबली. आम्ही येलो ही पिशवी घेऊसाठी आणि आता पिशवी घेतो ही जा जर थोडंसं. सो आता आता आपली इलिया बिरवंडासून म्हणजे माहेरपणा गेला, गणपतीच्या पाया वगैरे पडू. आणि आता एक दोन दिवस हा. आणि ही आपली काकी आणि ही आमची महिला म्हणजे ही आमची मंडळी असतात जी आमची वाडीतली सगळे होते बघा, सगळे मोबाईल आहेत, म्हणजे पण येलो मोबाईल प्रसाद वगैरे घेतो आणि पाया पडतो.
महादेवा गणपती गजानन महाराजा.
होय महाराजा,
आज या ठिकाणी तुका कोलेरी वाडकाचे सर्व पोर पोरी सगळे बायकांनी येऊन तुका भरलेलो गाण्याचं फळ ठेवलेलं असा महाराजा.
होय महाराजा,
त्याचप्रमाणे त्यांच्याकडे जे काय कामधंदे अडले असतील शिक्षणात, व्यवसायात, त्यांना काय असलेली प्रगती प्रगती दे त्यांना महाराजा.
होय महाराजा.
ज्यांची कामं अडली त्यांची कामं पूर्ण कर महाराजा. सगळ्याची लेकराक समज देऊन त्यांचे प्रगतीत यश दे महाराजा. आणि जा काय बोलण्यात चालण्यात चुकण्यात काय वेडा वाकडा काय असेल तुझ्या पायाखाली ठेवून पोरांचं संरक्षण कर महाराजा.
सो सगळी देवाची पूजा वगैरे करून झाली आणि आरती पण वगैरे केलं. आणि आम्ही सकाळी तिथे नाश्ता काय करून येऊ नव्हते, आम्ही पटकन निघालेलो. आता आम्ही नाश्ता करून बसलो सगळी फॅमिली आमची कोलरची. आणि हे आपले मित्र परिवार आणि दोन आपले आत्या सगळी काकी असं. आणि आपलो ठाण्याचा वाघ, ठाण्याचा वाघ आपला अवधूत दादा इलो.
अरे ही मोठी पानं आहेत ना
असो काहीतरी नाश्ता जे कांदे पोहे आणि आम्ही शेव पण आणलेलो. आणि असं आपली वहिनी आणि असं आपला दादा. जसं काही मी तुमका बोललेलो फॅमिली की आपल्या मंदिराच्या खाली असो काहीतरी धबधबा छोटंसं जो असो काहीतरी दिसता व्ह्यू. आणि दादा आमका आहे अनुचं नियोजन केलेलं आहे सगळ्या काल रात्री आणि आपल्या मित्रमंडळींनी. आणि ह्याचा ह्याला वातावरण एकदम भारी आहे, क्लायमेट पण एकदम. आणि या पाण्याने या पाणी या पाणी मी स्वतः पियालं आता एकदम भारी लागलं, म्हणजे एकदम नॅचरल वॉटर, नॅचरल झऱ्याचा पाणी मेन म्हणजे. आणि वाट जरा खराब हा, काय विषय नाही.
हे सांग अँगल सांग मला.
तर आमची पाटणातून इलेली मंडळी बाबू. सो आमचा बाबू गेलो बघा. ये अरे बघ, अरे बोल, चल बोल लवकर.
तू पण आला.
लाईक करा, शेअर करा, बोल.
लाईक करा, शेअर करा,
अरे बोल, अरे बोल, सबस्क्राईब करा, जोरात बोल, जोरात बोल.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
आ चला बाबू आमचं इलो आणि आता बाबूच्या पाया पडवतो गणपतीच्या आणि आम्ही जातो थोड्या वेळाने घरात. चलो
रील बनवायचं बनवायचं बंद केलंस की?
करतो असं कधी तुम्हाला टाइम वाटलं वाटलं असं मला करायचं तर करतो. सो आज असं घराकडे आपली पूजा सत्यनारायणाची.
मामाकडे जाऊन आलास?
सो असं काहीतरी मकर केलं नाही आज. हा
मामाकडे जाऊन आलास की नाही?
जाऊन आले आणि हे असं जाऊन आलो जाऊन आलो.
हा?
हे असं आपले भटजी काका आणि पूजेचं सगळं सामान रेडी वगैरे झाला. मी सकाळी गेलेलो सिद्धगडावर म्हणून काय शूट करू ना बऱ्यापैकी. सो जसं की मी तुमका बोलायला फॅमिली की आपल्या घराकडे आज पूजा असं आणि पूजा आमची पूजे बसलेली असतात दोडका आणि पूजा पण चालू झाली आहे, तुम्ही बघू शकतास. खूप भारी प्रकारे असं डेकोरेशन केलेलं आहे आमच्याकडे. आणि आज हे नैवेद्य दाखवून दिली आहे गणपतीकडे. आणि पूजा चालू झाली आहे आणि आमच्या मागे बाप्पा असा.